आता जेवण झालं माझं, तुझं झालं का जेवण?
जेवण तर झालंय, मसाला संपला म्हणून मिरच्या करायला लागल्या. हं?
मसाला करावाच लागेल आता, आणखीन मिरच्या किती आता?
मग मग तुम्हाला सांगितलं होतं ते धनजिरा घेऊन या, ओवा संपलेला आहे, हळकुंड वगैरे, ते तुम्ही काहीच आणलं नाही, नाही का?
बरं आता मी गावात चाललो, यादी करून दे मला.
हा, मी यादी करून देते. हा, ते सगळं घेऊन या आजच्या आज.
हां,
लसूण 2 किलो तरी आणा. हा, 2 किलो लसूण आणा.
तू यादी करून दे. या मला यादी एक केली तर ध्यानात राहत नाही, तर आता तोंडी सांगून नाही ध्यान लक्षात राहत माझ्या.
हं. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
<clears throat> यादी करून दे, मसाल्याचं सगळं सामान घेऊन येतो आज.
हं. तुम्ही सामान घेऊन या.
<clears throat>
ती काजल आहे ना, काजल ताई, तिच्याकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे.
हां हां,
ठीक आहे, तर मला तिच्याकडे पण जायचंय. मग ज्या वेळेत तुम्ही जाणार ना, मी त्याच वेळेत मग येते पटकन.
जाऊ ना, दोघं जाऊ ना संध्याकाळी. हं?
अहो, हळदी कुंकू आहे, बायकांचा असतो, पुरुष थोडं तिथे असतात. काय तुम्ही पण.
मग आता तू कशावर जाशील
हा, मी जाईल आपली चालत चालत जाईल ना, काय एवढं काय लांब नाही, आजूबाजूच्या पण बायका आहेत, मग त्यांना पण घेऊन जाईल.
तू?
तिच्याकडे मला जायचंच होतं ना आज संध्याकाळी.
अरे परत रात्र झाली तर बिबट्याचं बी होऊ राहील, पायी पायी यायचं.
अहो, म्हणून तर तिने 5 वाजता ठेवलाय आज हळदी कुंकू.
असं का? मग बरं आहे ते.
हा, आज 5 वाजता ठेवलाय, लवकर जाईन लवकर येईल मी.
हं.
तो म्हणतो तुम्ही सगळं सामान वगैरे घेऊन या. हं?
मी सामान घेऊन येतो सगळं, आणि रात्री काय ते तळून मळून ठेवू, मग उद्या दळून आणतो.
हा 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 हा, चालेल.
हां, सिन्नरला जाऊन दळून आणतो मी.
हं. आणि जास्त पण ते काही लोकांमध्ये तिथं गप्पा गोष्टी करत बसू नका, लवकर घरी या. हं?
नाही नाही नाही, लवकर घरी येतो आता, मळ्यात जातो एकदा, मळ्यात जातो जाता जाता.
मळ्यात? हं.
तू यादी करून ठेवू, मग मी येईल, यादी घेईन, मी जाईल.
हं.
मग मला ते मळ्यात मोटर चालू केली काय त्या गाड्यानं पाहावं लागेल.
अहो, काय तुम्ही तो गडी जरा कोणतरी जरा चांगला जरा ठेवायचा होता.
हे बा, ते ना ते त्याला बरं आहे आता, माणसंच मिळते नाही.
हं.
कसा तरी बरा आहे तो, करतो ना काम, त्याला फक्त लक्ष द्यावं लागत आपल्याला.
हं, हं. नाही नाही, आहे तसं चांगला आहे गडी, तसा काही प्रॉब्लेम नाही तसा, पण लई वेळा त्याला सांगावं लागतं बघा, मला तेच आवडत नाही.
हम्म. लय लय चांग. अहो त्याच्यामुळंच मला आता जायचं काही काम नव्हतं, सकाळी त्याला सांगेल काम, पाणी लावून दे त्या कोंड्याला, तिकडं थांब म्हणलं.
हं. हं.
पण आता तिकडं नेमका आहे का नाही हाजर, तो काय कुठे आंब्याखाली झोपून घेईल या
ते पण त्याला एकाने ऐकायला येतं, एकाने त्याला ऐकायला येत नाही. हा, किती त्याच्या पाशी तोंड फोडावं लागतंय.
या. हा ना, हा ना. आता तू जेवण कर बरं का, जेवण केलं की त्याचा डबा घेऊन जाय पण.
मग? हा. डबा?
हा, त्याचा जेवणाचा डबा.
मग त्याचा डबा नाही आज, तो बोललेला उपवास आहे म्हणून खिचडी दिलेली मी सकाळीच.
नाही नाही, डबा घेऊन जाय, त्याचा डबा नाही, डबा नाही त्याचा, त्याचा डबा घेऊन जाय, मला त्यांनी सांगितलं.
बरं ठीक आहे, मी देते डबा.
चल.
हं?
हम्म.
त्याला नीट सांगून या. आली, थांबा, आली, बसा.
हां, आणि मी जाऊ का मग मळ्यात?
हा, मग डबा नाही घेऊन जात काय आता?
मळ्यात जातो मी. हा.
हे घ्या, धरा.
काय त्याचे डबा?
डबा घेऊन जा.
हा.
मग मी हळदी कुंकूला जाईल ना, मग जाता त्याला चहा घेऊन जाईल.
बर.
हा, असं करते.
बरोबर चालेल. हा, लवकर जाय बरं का, आणि त्याच्यावर लक्ष राहू दे, ठिकाणी कामच करीत नाही.
लवकर जात. हम्म हम्म. बरं ठीक आहे, मी ठेवते लक्ष.
लाईट गेली ना तिकडे झोपून घेतो ती.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
हा.
बरं तुम्ही जा, ते सगळं सामान वगैरे मसाल्याचं घेऊन या.
चला बाबा, पाणी भरतंय, काय करावं का नाही हे काय पाणी भरतंय मग.
अरे काय आहे चव्हाण, पाणी भरून राहिला आणि ते काय हे झालं गहू भरायचं
हा तो झाला भरायचा, आता याच्यात लावलंय.
याच्यात तर हे कधी लावलं याच्यात?
काय आता लावलंय एवढ्यात.
बरं बरं, मग आता काय करतो मी, इकडे बाहेर तो खाल्ला दांड तासून घे.
हां हां, कंचा तो का
हा,
ते करतो मी, सगळं काम करतो कंप्लीट.
दुपारा तरी आहे ना लाईट गेली, झटका मारला तर तिकडं मोटरी पै जाऊन पाहायचो, नाही तर तू काय करतो इकडं थांबतो आणि झोपून घेतो आंब्याखाली.
हा हां, नाही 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 झोपणार नाही हो मी, गडी आहे का कोण आहे?
नाही ना? नाही नाही, अरे काय काम नाही उरकत ना तुझ्या त्यांना.
अहो काम उरकत नाही आता.
तुला 8 दिवसापासून सांगितलं दांड
अहो दोन्ही हाताने होईन तेवढंच माणूस करीन का काय, कसं काय काम करीन?
काय? अरे 8 दिवसापासून दांड तासायला सांगितलं, तू तासी ना.
मग हे पाणी भरायचं आवरण तर मी काय करणार त्याला? तुमचं हे काम झालं का कांदे भरण, वांगे भरण, हे भरण, 17 कामं सांगत आहे, कसं काय होणार ते?
मग आता ते करावंच लागत ना रे. काम तेवढे आहे ना आपल्या माग, हे कांदे गहू ये.
हा
हां
हे मालक झाले म्हणून काही बी मोकार काम घेते हो.
बरं एक कर आता, आता तुला डबा येईल तिकडे ठेवून दिला तिचा पैसे डबा.
हा हा, तो मग मी एकटाच खाऊ.
मग आता कोणी खायला?
बरोबर.
एकट्याचा डबा आणला. आता मी जेवण केलं,
तुम्ही अहो तुमच्या बायकोला लावून द्यायचा का?
मी आहे ना, मी चाललो चिन्नारला, ती येईल आता थोड्या वेळानं चहा घेऊन, तिला सांगेल चहा घेऊन जाय म्हणलं.
हा मग बाकरच घेऊन आले असेल तर काय झालं?
नाही नाही, चहा घेऊन येणार आहे ती.
हा बरं जा तुम्ही, मी काम फिट करणार.
आता मला जायचं आहे सिन्नारला. हा
काम म्हणजे कामच.
मग मी येतो मग बरं का, तेवढं चांगलं काळजीपूर्वक कर.
हा मी कामाला लय दमत आहे. मग मला एक काम करा, आपल्याला एक क्वार्टर.
हा हां, 90, हा एक क्वार्टर, एक क्वार्टर देशीची आणू ना, देशीची.
हा एक क्वार्टर हा देशी म्हणजे मावाला जरा मला झोपही
काय करायचं थोडं 90 90च प्याजायचं बरं का.
नाही हो, संध्याकाळी.
मी आहे ना संध्याकाळीच ना,
हो मी इतका तरस होतो या कामाशी, फार हातपाय जाम होऊन जाते, मला हलूशी नाही वाटत आतरुणावर पडले. पण ती घेतली ना अशी झोप लागते, तांबडं होस्तोवर उठतच नाही.
नाही नाही आणतो तुला ध्यान करून आणतो 90, तू काय काळजी करू नको.
हा हा, मालक असा पाहिजे गाड्याला, गाड्याला कधीच ऊन नाही केलं पाहिजे, तर गाडी टिकत असतो.
नाही नाही, तुला तू फक्त सांग. नाही काहीच नाही आपल्याकडे. बरं तुला ते तंबाखू बिंबाखू आहे ना?
एक पुडी घेऊन या.
बरं एक पुडी घेऊन येतो आणि एक क्वार्टर घेऊन येईल बरं का.
हा हा बरं बरं चल. का तुमचं काम फिट झालं तर बरं झालं.
संध्याकाळी येईल मी, 5 वाजता येतो मी.
हा हा.
वावर तर चांगलं झालं, हिरवं रान एकदम. लसूण पण चांगला लागलाय. गडीने काम पण चांगलंच केलंय. पण हाय कुठं, मला दिसनच झालाय तो तर. हा, कुठे शोधायचा ह्याला बाई? एकदा हाय तो काळा डोसा, एकदा कशामध्ये शिरला की काय तो दिसत नाही. ओ बाबा, कुठे आहे का?
हा हा.
काय कुठून आवाजच येईना झालाय. वालामध्ये जाऊन बघते, तिथेच कुठेतरी असेल काहीतरी. चल, तसे पण मला वाल काढायचेच आहेत, त्या निमित्ताने जाता तर वाल पण घेऊन जाते, मग संध्याकाळी जेवणाला पण होईल आणि वाल पण काढून होतील.
मालकीन आली का नाही?
अहो काय चाललंय तुमचं इथं?
हे पाणी भरतो ना.
अहो मी तिकडे शोधत होती किती वेळची.
आता मी एवढला मोठा वाले तुम्हाला ते संघाच काय? हा?
हा, ते तर झालंच, ते तर झालंच. बरं ते लसणाची हे शेती मस्त भरून आले चांगली.
आता मी आता मी सारखं पाण्यावरच आहे बाई, मग दुसरं काय काम आहे?
पाण्यावरच आहे ना? नाही नाही, चांगलं चांगलं आहे.
हा?
हा बरं
व्यवस्थित काम करायचं, व्यवस्थित खायचं, आपल्याला काय करायचं
बरं मी काय म्हणते, हे वाल सगळे सुकून गेले, हे काढले नाही का वाल पहिलेचे?
नाही ना. आता तुम्ही दोन मजूर लावा आणि काढा ना.
अहो काढणार मी, असं कसं मी काय काढणार नाही का? मी काढणारच.
मग
पण आता हे राहिलेले वाल होते, हे बघ, हे असे हे सगळे काढून टाकायचे ना.
अहो अहो मालक लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे जमिनीवर. काय मग बा गाड्याच्याच भरोसा जगू नये.
अहो मग तुम्हाला कशाला आम्ही ठेवलं, मला सांगा बघू.
अहो मी करतो ना काम, मी काम केलं नाही का?
करताय ना? नाही नाही, काम खरंच तुम्ही लय चांगलं केलंय. मी आता बघितलं ना, तिकडची खेती मस्त आली. हे बघ इकडं पण पाणी मस्त दिलंय.
फार कुडा सुद्धा वाळेल दाखवा मला एवढ्या शेत.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. आणि ते फ्लावर पण, हा ते फ्लावर पण लय मस्त आले बरं का.
काम म्हणजे काम आपलं क्लिअर राहत. हम्म.
मस्त मस्त मस्त, खरंच छान आलंय. बरं मी काय म्हणत होती, संध्याकाळी आहे ना मला हे वालाच्या शेंगांचं कालवण करायचंय.
हा हा हा
हा जरा मग जरा काढून काढून द्या की मला जरा.
हा करू ना.
हा हा द्या.
हा देतो देतो.
हा
मालकिनीचं नाही काम करायचं मग कोणचं करायचं?
अहो व्यवस्थित व्यवस्थित काढा नाहीये सगळे.
हा व्यवस्थितच काढणार आहे.
अरे अहो काय तुम्ही पण,
हा अहो शेजाना घेतो मी. हं शेजा हा कसं काय एवढं काल हाली देते?
अरे हे काय निघतच नाहीये बिलकुल. हा हे घ्या हे घ्या हे घ्या, पकडा इथं पकडा.
हं, हा
हा हा अहो एवढ्या आणि आमचं काय नाही होणार, तुम्हाला समजत कसं नाही?
एवढं काला ते करायचं? हो लागन ते शेंगा देऊ.
काय करू राहिली,
हा
हं
काय करू राहिली दोघं खाली बसून काय?
काय
नाही
अहो शेंगा तोडतो तो
म्हणजे?
हा काय?
मालक. शेंगा शेंगा ती म्हण कालवणाला शेंगा लागते आम्हाला संध्याकाळी तोडू लागा म्हण.
अरे काय बात्रेवणी बोला तुम्ही शेंगा म्हणजे
हं. काय वात्र्याने या अजून हातामध्ये शेंगाचे काय राव तुम्ही?
या वाळे शेंगा कायला तोडल्या या?
हा
अहो आता
अरे तुमचं निमित्त आहे. तू काय बोलत होती आणि काय नाही, मला ते टोकर हालताना दिसले लांब.
नाही नाही अहो
काय अहो तुम्ही सगळं डोकं बिकं फिरलं की काय? बाहेर निघा, निघा पहिले बाहेर, अगोदर बाहेर निघा.
काय काय नाही का
हं?
अहो
चांगलं टोकर का काढून आणि तो कंबर जोडील.
अहो
हा?
अहो आम्ही व्यवस्थित नुसते वाला शेंगा तोडत होतो.
अहो मी तुम्हाला बोलली ना की संध्याकाळी जाता तर चहा देऊन येते आणि ते मला हळदी कुंकूला जायचं होतं, मी बोलली होती ना तुम्हाला.
हा, मग इथं बसून काय करतोय दोघे जण खाली?
हा तर मग म्हटलं अहो शेंग तोडत होतो, खरंच सांगते मी.
अहो या शेंगा तोडत होतो म्हणे, बसून काय करीत होतो?
काय शंका तोडीत होते?
हं?
कोणा सांगितलं वाळेल शंका तोडायला तुम्हाला?
हिनं सांगितलं ही.
अहो हे बात्र्यावानी बोलू नका तुम्ही, तू खोटं बोलतो.
अहो गाड्याचं काय काम?
ए तुला आहे ना कामावून काढून टाकीतो आता मी.
अहो कामावून नका काढू मला.
नाही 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 नाही, तू घरी चाल फक्त, तुला सांगतो काय.
अहो ऐका ना माझं, मी काय सांगते. अहो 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 तसं काहीच नाही, जसं तुम्ही समजता ना तसं काहीच नाहीये.
नाही नाही, तू घरी चाल फक्त आता.
हं?
अहो पण ते,
अहो हा मालक.
तुला आहे ना चांगला कुटीतो धरून.
अहो पण मी त्यांच्याबरोबर का लफडं करू?
अहो
आता मी रोज तर इथं येत असते ना.
नाही नाही, मला मी घरी म्हणलं ही का याय ना घरी, आणि सांगून गेली नेमकं मी चालले कुकाला ना हळदीला.
अहो रोज भाकर घेऊन येते मी. हं.
हं? काय बात्र्यावानी बोलत, इडच बसेल हे तू.
अहो चहा घेऊन आलती ती.
अहो मी हळदी कुंकूलाच गेलेले, खरंच खरंच शपथ सांगते, मी हळदी कुंकूलाच गेले होते, मी खरंच सांगते.
हा काय गेली? काही बात्र्यावानी बोलू नको तू, या लफड्यासाठी तू गेलीच नाही.
मग
हं?
हा
मग काय बोलायचं तुम्हाला?
म्हणजे
तुम्हाला काय बोलायचंय म्हणजे तुला एवढं कळत नाही का? मला काही माहिती नाही का काय तू का हळदी कुकाला जाशील का नाही?
अहो आम्ही समक्षा.
अहो मी तुमच्या पाया पडते, मग खरंच असं काहीच मला विश्वास ठेवा ना,
नाही नाही
हं?
असं
नाही नाही,
हं.
काय करताय?
अरे हो हो मालक.
हट देऊ का? हा, आवतासाठी. हा
अहो अरे बाबा.
मालक मालक मालक
अहो ऐका ना, इथं नाही
अहो
तू का रे तिला घेऊन
काय करू नका.
अहो शेंगा तोडीत होतो शेंगा.
अहो ऐका ना, माझे तर विश्वास नाही का, मी हळदी कुंकूलाच गेले होते.
हं? हं?
चाल
हो मालक असं काय
माझं ऐका ना. अहो
हो चाल
करता? हो मालक.
अहो ऐका ना,
चाल म्हणे.
हं?
चालायचं ना, चांगला तू चाल.
हं?
अहो ऐका ना माझं, तुम्ही पाहिजे तर काजलला विचारा, मी हळदी
हं?
काय काजलला गेलीच नाही तू हळदी कुकाला, इथंच बसली याच्या जवळ,
कुंकूलाच गेले होते. नाही हो, मी असं काहीच नाही केलेलं.
याच्या जवळच बसली तू.
बघा मी चहा पण आणून ठेवला तर मी खरंच सांगते.
नाही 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 नाही, तू निमित्त केलं, मला सांगितलं हळदी कुकाला चालले म्हणजे हे नाटक आहे का तुझे?
मी मी तुमचं मी खरं सांगते, मी मी कुणाची पण शपथ घ्यायला तयार आहे. मी त्यांना चहा घेऊन आली होती.
नाही नाही, तू आधी घरी चाल.
ऐका ना, ते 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 झाड जे हलत होतं ना, ते आम्ही ते वाल तोडत होतो ना, ते हलत होते ते, बाकी काहीच कारण नव्हतं, खरं सांगते.
नाही नाही, चाल तू घरी, घरी चाल, घरी घरी चाल, घरी चाल.
<laughs> ऐका ना, मी काय सांगते, अहो ऐका ना माझं, मी मारू नका मला, मी घरी नाही येणार.
नाही नाही चाल. मारीला तुला आता ना.
मग ना मुताय करतोच वाल केलाय.